आता काकडाची गाडी निघाली, पेठालीवाली गाडी जाऊ द्या पायथ्यावर. शरद शेठ केनी पेठाली गाडी पायथ्यावर जाऊ द्या. श्रेया रतन सालवी काकड लंपीची गाडी निघाली तिकडे पायथ्यावर. ही व्हॉट्सअपची गाडी बघा आहे. गावदेव प्रसन्न प्रथम वैभव शेठ मोठा आगराली कुलगाव बदलापूर आणि रावण ग्रुप फेणे भिवंडी रिद्धी सिद्धी मोरगाव या ओम बालाजी मालक या ठिकाणी आले आहेत. हिंदकेसरी देवा बावरा फॅन्स क्लब पुरसंगी बुचक्या बालाजी मालक स्टेज जाऊला आपली व्हॉट्सअपची गाडी. गायकवाड पवारवाडी आपले देखील
सुटल्या बिंजोरच्या ठिकाणी शर्यत क्रमांक तेवीस सुटली आणि गाड्यावरती लक्ष द्या. दोघांच्या आत परत एकदा लढत चालवली. दोघांचे सुद्धा ब्लॅक व्हाईट साथ पळतात. कोण होतं बिंजोरचा गुलाला सामान करी. अतिशय सुंदर आणि डोळ्याचं पारणं फिटणारी लढत आहे. कोण कुणाला कमी नाही कमी समजायचं नाही, कारण हे बैलगाडीचं क्षेत्र आणि भैया ड्रायव्हर गुणावरेकरांचं निर्वाद वर्चस्व.
आता शर्तीत डावी साईड धन्यवाद.
आताच्या शर्तीमध्ये डावी साईड विजय झाली. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या भैया ड्रायव्हर गुणावरेकरांचा हार्दिक अभिनंदन.
योगेश भैया, अजिंक्य भैया, सम सकल येणार जवळ सोमदाई माता प्रसन्न काव्या सोमनाथ धुळे सावले कर्जत.